हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? खूप मनापासून आभारी कालच्या व्हिडिओच्या कमेंटसाठी. खूप भरभरून छान छान कमेंट करण्यात आल्या आणि काल मला बऱ्याचशा गोष्टी माहीत झाल्या. काही ताईंचं असं म्हणणं होतं की तांब्यातलं पाणी जे आहे, सॉरी तांब्याच्या भांड्यातलं पाणी ते गरम करू नको, त्याच्यामध्ये असणारे घटक जे आहेत ते जातात निघून, म्हणजे नष्ट होतात. तर ठीक आहे, इथून पुढं नाही करणार. फक्त काही ताईंनी कमेंट केल्यानंतर ना मला ते थोडंसं कळायला अवघड झालं. मला काय वाटायचं की गरम पाणी मी ग्लासमध्ये ओतले असं तुम्ही म्हणत आहात. एका ताईने खाली जरा डिटेल्समध्ये रिप्लाय दिल्यानंतर कळलं असं असं होतं कधी कधी. माझी अभिषेकची तयारी सुरू झालेली आहे. खूप कमेंट असतात, खूप सेवा कधी करावी, कुठल्या टायमिंगला करावी, काय करावं ताई, अशा अडचणी आहेत तशा अडचणी आहेत. माझा स्वतःचे जर अनुभव सांगायला गेले तर मी आत्तापर्यंत कधीही म्हणजे असं गुरुचरित्र सोडलं तर कुठलीही स्वामींची सेवा एकदम पहाटे उठलेली आहे आणि पाचला बाबा देवपूजा करून मी कधी वाचायला बसलेले आहे, जे काय माझा अध्याय असू दे, कुठलेच मी कधीही केलेलं नाही, मी खरं सांगते. आणि माझे कधीचे पण तुम्ही व्हिडिओ बघा की ज्याच्यामध्ये मी असा उल्लेख नाहीच केलेला आहे की तुम्ही सकाळीच सेवा करायला पाहिजे. मी तुम्हाला एक सांगते की देव हा भक्तीला भुकेलेला आहे, तुमच्या टायमिंगला नाही. तुमच्या आयुष्यात तुमचा घर प्रपंच, तुमच्या जबाबदाऱ्या ज्या आहेत त्या पार पाडून मग तुम्ही देवधर्मासाठी वेळ आरामात द्या. असं नाही की तुम्ही पारायण करताय, तुम्ही कुठल्याही व्रतवैकल्य करताय, त्या दिवशी तुम्हाला सगळंच तुमचं मागं ठेवायचं आहे आणि सकाळ सकाळी फक्त आणि फक्त इकडेच तास दोन तास द्यायचे आहेत. हे का सांगते मी करू नका. हे बघा, ज्यांना करायचं आहे त्यांना बिनधास्त करा, ज्यांना वेळ आहे, ज्यांना कुठलंही धावपळीचं रुटीन नाही आहे किंवा जरी असलं तरी तुम्हाला करायचं आहे तुम्ही करू शकता. पण मी का करत नाही याच्या मागचं उत्तर देते. आणि ज्या टेन्शन घेतात की बाबा कसं करायचं एवढ्या सकाळी, तर त्यांच्यासाठीच मी सांगते. माझा विचार कसा असतो ना, काम सगळं आवरून आपल्यावर दिलेल्या ज्या जबाबदाऱ्या आहेत, घर प्रपंचिक सांसारिक जबाबदाऱ्या, त्या पार पाडून मग सेवेला मी का बसते माहिती आहे? कारण ना त्यावेळेला मी रिलॅक्स असते. माझ्या डोक्यामध्ये कुठलंही असं विचार नसतो की बाबा मला सेवा करायची आहे पण माझं हे काम पडले, माझं ते काम पडले. म्हणजे काय, सेवा पुढं चालू आहे पण चित्त जे आहे ते कामाकडे राहतं. लेडीजला कधी पण बघा प्रेशर असतं, टेन्शन असतं, का वेळेत करावं लागतं. भले ती कुठलीही लेडीज असू दे, जिचा घरात अगदी प्रत्येक शब्द ना शब्द ऐकला जातो, पण शेवटी जबाबदारी जी असते ना ती बायका खूप चांगल्या पद्धतीने पार पडतात आणि जास्त प्रमाणात बायका पार पडतात, त्यामुळे त्यांना खूप सारं टेन्शन असतं. मग या ह्याच्यामध्ये आपण काय करतो ना की सेवेकडे फक्त करायची म्हणून करायचं आणि लक्ष कुठे तर कामाकडे, आपल्या जबाबदारीकडे. पण मी काय म्हणेन, तुमच्या काय असेल ना दिवसभराच्या जबाबदाऱ्या सगळं जे आहे ते पार पाडा, तुमचं सगळं बघा आणि निवांत जेव्हा तुम्हाला कामाचं एक डोक्यावरती प्रेशर नाही तेव्हा तुम्ही तास दोन तास तीन तास सेवेला बसा. याने काय होतं ना की तुमचं चित्त जे आहे, जे तुम्ही देवासाठी जो देणारा तुमच्या दिवसातील जो वेळ आहे ना तो वेळ योग्य असेल आणि तो योग्य जागी तुम्ही लावला, त्यामुळे काय आहे ना की तुमचं माइंड पण शुद्ध राहील आणि शेवटी तुम्हाला जी केलेली जी सेवा आहे ना त्या सेवेचं फळसुद्धा मिळेल. जरुरी नाही की सेवा करणं म्हणजे खूप उशीर, रोज वाचन करणं, खूप पुस्तकं वाचणं, खूप नामस्मरण करणं, पण ते मनापासून किती करतो यालाही तेवढंच महत्त्व आहे. असं नाही की अरे मी रोज दोन तीन तास बसते, रोज एवढं मी वाचते. तुम्ही वाचता, सगळं करता, पण त्यावेळेला तुमच्या मनाची हालचाल काय असते, मनामध्ये काय चाललेलं असतं आणि तुमचं चित्त जे आहे ते किती वेळ देवा जे देवापर्यंत गेलं. करायचं म्हणून आपल्याला काहीच करायचं नाही आहे, मनापासून करायचं आहे. जो आतून एक आपला म्हणतो ना अंतरात्मा एकदम फ्रेश उत्साही झाला पाहिजे. तर त्याच्यासाठी सांगेन तुमची घर प्रपंच सांसारिक जबाबदाऱ्या सगळ्या पार पाडा आणि रात्रीच्या बाराच्या आत कधी पण तुम्ही सेवा करा. फक्त एवढंच सांगेन की गुरुचरित्र, नवनाथ पारायण ही जी पारायण आहेत ना सात दिवसी पारायण असतात. हे सात दिवस फक्त आपण ठरवून दिलेले असतात त्यांना आणि ती पारायण करताना सुद्धा सगळ्या गोष्टी आपल्या पूर्ण ज्या आहेत त्या आटोक्यात आणून मगच ते आपण पारायणाला बसायचं. आणि त्या पारायणाचा एक नियम आहे की पहाटेच्या तीन वाजल्यापासून ना तुम्हाला जवळजवळ दुपारच्या चारपर्यंत करायचं आहे. बारा साडेबारा कुठलीच कधीच सेवा करायची नाही. बरेच जण करतात, माहीत नसणाऱ्यांना असेल ठीक आहे, पण बाकी तुम्ही चारपर्यंत करू शकता. पारायण काही जर कडक सोडले तर बाकीची कुठलीही सेवा असू दे, व्रतवैकल्य असू दे, उपास तपास असू दे, टेन्शन घेऊ नका. आणि माझी वैभवलक्ष्मीचं जे काय असू दे मी संध्याकाळीच करते. मी गुरुवार केलेले आहे, सोबतच स्वामींचे एकशे आठ पारायणे केलेले आहेत. ज्या ज्या गोष्टी केल्या ना त्या त्या माझ्या माझ्या हिशोबाने केल्या. आणि मी गुरुचरित्रसुद्धा केलं ना तर मी पहाटेच्या तीनला बसलेली नाही. मी खरंच सांगते, मी काय करायचे की बऱ्यापैकी मला डबा पण द्यावा लागायचा त्यावेळेला. सकाळी माझा डबा असायचा, तुमच्या दादाला डबा द्यायचा, मग त्याच्यानंतर माझी सेवा. तर मी काय करायचे, सकाळी लवकर उठून जे काय माझं आवरायचं ते आवरून, डबा जेवढं तयार करायचं करून, मुलांचे स्कूल होते त्यांचं सगळं आवरून मी सातच्या दरम्यान पा सकाळच्या बसायची. दहा अकरापर्यंत माझं पूर्ण व्हायचं. का तर मला ती जी माझी संसारिक जबाबदारी होती ना डबा मुलांचं, हे पण मला बघायचं होतं आणि मला पारायण पण करायचं होतं. बॅलन्स ठेवून मी ते केलेलं होतं. सात दिवसामध्ये छान पद्धतीनं पूर्ण करून घेतलं महाराजांनी. शेवटी करता करविता तेच असतात, पारायण करा, कुठलीही सेवा करा, करायची असेल तर ते करूनच घेतात. आणि परवा एका ताईंची मला कमेंट आली, मला खूप वाईट पण वाटलं. त्यांचे सत्याहत्तर पारायण झालते, एकशे आठचा त्यांचा संकल्प होता आणि सत्याहत्तर पारायण झाले आणि त्यांच्या घरातच त्यांची आजी सासू वगैरे वारली वगैरे. खरं सांगते, महाराजांनी तुमच्याकडून एक्स्ट्रा सेवा करून घेतलेली आहे. असं नाही की जेवढं तुम्ही केलेलं आहे त्याचं फळ तुम्हाला मिळणार नाही. कारण एकशे आठ पारायणाला नियम कसा आहे ना की मध्यंतरी जर सुतक आलं तर ते खंडन पडतं, कारण ते त्याचा नियमच आहे, खंडन पडतं. कारण का तुम्ही ते सुतक पाळता, भले एक दिवस पाळा, दोन दिवस पाळा, तीन दिवस पाळा, पण पारायण म्हणजे काय असतं की अखंड, म्हणजे आता एकशे आठ दिवसाचं धरलं तर एकशे आठ दिवस एकही दिवस गॅप न टाकता तुम्हाला ना ते पूर्ण पोती जे आहे ते रोज एकवीस अध्याय, तारक मंत्र, जप माळ आणि आरती हे सगळं तुम्हाला करावं लागतं, तेव्हा ते तुमची एकशे आठ पारायण पूर्ण होतात. म्हणजे आता तुम्ही एकशे आठ दिवस करताय तर जवळजवळ साडेचार महिन्याचा कालावधी जातो आणि फक्त आपले जे महिन्याचे पाच दिवस असतात ना ते तेवढे कट करायचे, म्हणजे त्या दिवशी सेवा नाही करायची, कारण ते नैसर्गिक आहे, त्याला मान्यता आहे. पण ज्याच्यामध्ये कोणाचंही समजा सुतक आलं वगैरे, कोणी वारलं, म्हणजे आपल्याच घरातलं बरं का, तीन पिढ्यापर्यंत म्हणतात ना सुतक, तर तेव्हा मात्र ते खंडन पडतं, पुन्हा नव्याने सुरुवात करा.
नऊ वाजता माझे जसं तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला त्याच्यामध्ये माझं पूर्ण देवधर्म जे काय पूजा पाठ सगळं झालेलं आहे. आता वाचन वगैरे जे काय आहे ते संध्याकाळी. काय काय तयारी केलेली आहे दाखवते. इकडं ना बटाटे लावलेले आहेत, शेवग्याची शेंग कट करून ठेवलेली आहे, आल्ला आणि शेवग्याची शेंग, सोबतच इकडं डाळ लावलेली आहे. आज पुरणपोळी करणार आहे. आता हा अक्षय तृतीया सण आहेच, पण त्या दिवशी मी विचार केला पुरणपोळीपेक्षा आपण दुसरा काहीतरी बेत बनवूया, आमरस वगैरे असं. पण आज म्हणलं पुरणपोळी करूया. पूर्ण वरण खालीपर्यंत सगळी साफसफाई करणार आणि साफसफाई करून मग दुपारच्या टायमिंगला स्वयंपाक, त्याच्या आधी एडिटिंगची वगैरे कामं. विचार केला बाराच्या आत नैवेद्य वगैरे दाखवायचा, पण एक सांगते, तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही नैवेद्य दाखवू शकता. आता जो आम्ही दाखवलेला आहे तो साखर दाखवलेला आहे, त्याच्यानंतर दूध तापवणार आहे, दूध आणि साखर पण ठेवणार आहे. सगळ्यात सांगते, काही जरी नैवेद्याला नसलं तरी पण चालतं, फक्त खडी साखर जरी दाखवलं तरी चालतं. नैवेद्य हा म्हणतात ना की एक आपला भाव असतो की बाबा महाराज कधी खात नाहीयेत, फक्त एक म्हणतात ना आपल्या मनाचा एक भाव असतो की बाबा आपण हे करून घालू ते करून घालू वगैरे, असा एक भाव असतो. बाकी ते आपणच खातो. पण मला जसं होईल तसं मी सेवा करते. मी कुठल्याही टायमिंग ठेवलेला नाही, फक्त बारा ते साडेबाराच्या दरम्यान देवपूजा नाही, नैवेद्य दाखवणं नाही, कुठलंही नाही. पण अखंड दिवसभरात सकाळपासून संध्याकाळपर्यंत बारापर्यंत जे काय असेल ते सेवा ना तुम्ही करू शकता.
रात्रीचा भाजी आणि भात शिल्लक राहिलेला होता. ही जी उतळ भांडे आहेत ना याच्यामध्ये तेल जास्तच पडतं. काल पण मला कमेंट आली ती उतळ भांड्यामध्ये मी काहीतरी बनवलेलं होतं, तर हो तेल पडतं जास्त आणि मी त्या दिवशी वापरलेलं पण होतं. जसं म्हणते की दिसल्याशिवाय कोणी बोलत नाही आहे, बरोबर, त्यामुळे आहे ते मान्य आहे. फक्त एवढं सांगते की आपल्या घरात ना जो पंधरा किलोचा डबा आहे ना तो आणला जातो, त्याच्यामध्ये बघा मला जवळजवळ अडीच ते तीन महिने जातं. कारण कसं आता बघा देवधर्म असला दिवे वगैरे जास्त लागले जातात, कोणीतरी आलं गेलं तर कधी आपण स्पेशल काय बनवतो, तसं तर तळण वगैरे जास्त नाही आहे. जसं तुम्ही आता व्हिडिओ बघताय, आता ह्या तीन चार महिन्यात तर तळण वगैरे नाही. हां, कोणीतरी आलं गेलं तर मग थोडंसं जेवणाचा मेनू आपला बदलतो. बाकी आपल्या घरात नॉनव्हेजचं कुठलंही टेन्शन नाही की बाबा नॉनव्हेजला खूप सारं तेल लागतं, तसं काही नाही आहे. त्यामुळं काय होतं ना की तेल बऱ्यापैकी जे आहे ते बचत होतं. आणि महिन्याला पाच किलोचा मी हिशोब लावलेला आहे तेलाचा. पण जसं तुम्हाला म्हणलं मी, येणं जाणं झालं किंवा एक्स्ट्राच आपण काय केलं किंवा आपणच जर तळून खाल्लं वगैरे तर एक्स्ट्रा लागतं. म्हणजे एक अडीच महिन्याला पंधरा किलो, मग त्यामध्ये देवधर्म सगळं आलं. तर असो, मी आता बनवलेलं आहे पिवळी बटाट्याची भाजी आणि त्याच्यानंतर आमटी बनवत आहे. खसखस घेतलेला आहे, तीळ घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेलं आहे, लसूण वापरलेला नाही आहे, आलं घेतलेलं आहे. आणि हे व्हाईट काय आहे तर डेसिकेटेड कोकोनट. तुमच्या दादाला ना खोबरं आवडत नाही, खोबरं घातलं की दिवसभर डोकेदुखी होते, मला पित्त होतं पित्त होतं, मग ते अखंड दिवस तुम्हाला ऐकून घ्यावं लागतं. त्याच्यापेक्षा ना डेसिकेट कोकोनट बरं. परवा ना मी चटणी बनवलेली होती, त्याच्यामध्ये खोबरं घातलेलं तर दिवसभर ऐकून घ्यावं लागलं. काही गोष्टी अशा आहेत की ज्याला खोबऱ्याशिवाय पर्याय नाही आहे, पण त्यावेळेला मग काय करायचं, ते म्हणतात बनवूच नको तो, तू घालूच नको, तू त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीतरी घाल. पण असं थोडीच होतंय ना आता की जी चटणी आहे तिला खोबरंच लागणार आहे, थोडीच मी त्या जागी दुसरं काय घालणार आहे. असो, चालायचं आता. कोणाकोणाच्या घरात असे नमुने आहेत जरूर सांगा.
भाजी जी आहे ते तयार झाल्यानंतर लगे हात मी त्याच कढईमध्ये ना आमटी बनवून घेतली आहे. एकदम सिंपल आमटी, सिंपल फोडणी दिलेली आहे.
पुन्हा एकदा मनापासून सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं मनापासून स्वागत आहे. मी आता आवरलेले आहे. सकाळी देवीला सकाळी स्वामींना वगैरे सगळ्यांना गजरा आणलेलं होतं, त्यातला एक गजरा मला पण आणलेला तुमच्या दादाने, तो मी घातलेला आहे. बऱ्याच वेळेला वाटतं केस वर का बांधते, हे बघा माझी केस ना एवढी नाजूक आहेत ना, खाली सोडली आणि वारं लागलं एवढी एकात एक अडकतात ना, त्या म्हणतात ना घोड्याची शेपटी, तसा अवस्था होते. आणि मग त्यामुळे ते गुंता निघायचा निघत नाही, ते बरोबर पण वाटत नाही. त्यापेक्षा जरा वरती बांधली ना, खरंच सांगते मला काही टेन्शन राहत नाही. आल्यानंतर एकदम खोललं रिलॅक्स वाटतं. पण जेव्हा मी रिकामी केस सोडून बाहेर जाते ना तेव्हा प्रचंड मला त्रास होतो पुन्हा आल्यानंतर तो गुंता वगैरे काढायला. असा कोणासंग प्रॉब्लेम आहे, जरा वारं लागले की केसात केस अडकतात. केस नाजूक आहेत माझे, त्यामुळं फक्त एवढंच आहेत की लवकर पांढरे झालेले नाहीत.
आम्ही आलेलो होतो कोटी तीर्थ. मी हे लोकेशन, हे ठिकाण हे खूप वेळा शेअर केलेलं आहे तुम्हाला. कोटी तीर्थमध्ये दिंडोरी प्रणित जे आहे स्वामी केंद्र आहे. तुम्हाला कुठलेही पुस्तक घ्यायचं असू दे, सारामृत असू दे, तुम्हाला काही पण असू दे, तर तुम्ही इथं येऊन घेऊ शकता, सोबत दर्शन पण घेऊ शकता.
कुठला हे ना, आपल्या शहरात दोन मिनिटात वास बाई ग, किती पाप ग बाई, मासूम आहे बघा की.
खाली सोडते ते.
ए चिऊ, हे किती सुंदर बघते बघा किती ती पिवळी पिवळी.
हो, आपल्या अँटिक स्टोन आहेत का? तुम्ही तुमच्यापुरतं आणताय
वाव, छान आहेत की मासे इथं, हो ना, भरपूर छान आहेत, वेगवेगळ्या व्हरायटी आहेत की. कुठला अँटिक पीस म्हणला, कोणता?
असले का दगड?
हा हा, तेव्हा ते कलरफुल केले असतात हो.
नाही नाही, स्टोनच असते तसं.
हो,
हो हो, हे अँटिक स्टोन आहे ते.
कलरफुल खडीमुळे किती सुंदर दिसतं पिटी, हे काय आपल्यात घातलेल्या कलरफुल गेलं सगळं.
हे असे छोटे छोटे पेटे असतात ना, त्यांच्यासाठी हे बरं आहे बघा. हे फिश आपल्यासारख्या मोठ्या फिशींना याला पेटीला काय उपयोगाचे नाहीत.
हम्म.
हे असे थोडेच mini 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 फिरतात आपले. हे पाणी बदला बिदला यांना लय डोके दुखी असेल बाई,
हम्म.
हो की नाही?
हो.
प्रत्येक टँकचं पाणी बदला. आम्ही घरात आलोय, तुमच्या खूप रिक्वेस्ट होते त्यामुळे ना आज मी आणलेले आहे आयब्रोज पेन्सिल. पण आयब्रोज केलेलंच नाहीये तर पेन्सिल कुठे लावणार?
काय ग, आम्ही इथेच आहे ग. काय झालं?
आयब्रोज पेन्सिल आणले, सोबत मासे आणि माझ्या ना टिकल्या वाढलेल्या होत्या खूप दिवस झालं, त्यामुळे मी टिकल्या आणलेल्या आहेत.
हॉर्स आहे ना, हॉर्स आहे ना,
एवढ्या
काय ग?
टिकल्या टिकल्या आणलेल्या आहेत बघा.
गोल्ड कोण?
ते बाई ते घेऊन जायचे वर.
हे कशाला आणलं एवढं?
हो, आपल्या घरातले जे मासे होते ते आम्ही ज्या दादांकडे दिलेले होते ठेवायला, त्यांनी ते मासे विकलेले होते, कारण आम्हीच आमच्या परमिशनच विकलेले होते, कारण आमची पेटी त्यावेळी तयार नव्हती. पण काय ठरलेलं होतं की त्या बदल्यात ना तसेच आरवाणा आणलेले होते आपण, आरवाणाच आम्हाला द्यायचे. मग आपला मासा तो होता तो मोठा होता, पण त्या बदल्यात त्यांनी दोन ते तीन मासे आम्हाला देणार होते. पण सध्या त्यांच्याकडे कुठलाही त्यातला स्टॉक नाही आहे आणि मोकळंच होतं त्यांचं दुकान पूर्ण, म्हणजे कुठलंच नव्हतं. त्यामुळे आम्ही दुसऱ्या दुकानात गेलो, दुसऱ्या दुकानातून मासे वगैरे घेतलेले आहेत. आता जेव्हा कधी स्टॉक येईल तेव्हा मग आपण आरवाना वगैरे आणून सोडूया. तोपर्यंत म्हटलं चला गोल्ड फिश असू द्या, कारण पाणी वगैरे आपण भरलेलं होतं. तर असो ताईनो, आजचा व्हिडिओ पूर्ण बघितला असेल आणि जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब जरूर करा आणि हो, सर्वांना श्री स्वामी समर्थ.